महाविकास आघाडीच्या काळात गरजू, गरीब आणि वयोवृद्ध उपाशी राहू नये यासाठी शिवभोजन थाळी ही योजना सुरू करण्यात आली. या योजनेअंतर्गत संपूर्ण नागपूर जिल्ह्यात एकूण 213 शिवभोजन केंद्र आहेत. संपूर्ण शिवभोजन केंद्रात किमान 1500 महिला व पुरुषांना रोजगार मिळालेला असून सुमारे 25,000 गरजू, गरीब आणि वयोवृद्ध लाभार्थी यांना या योजनेद्वारे भोजन मिळत आहे. शासन कोणतेही असो, परंतु ही योजना गरीब, गरजू व वृद्धांकरिता असल्यामुळे यांना अनुदान देणे हे शासनाची जबाबदारी व कर्तव्य आहे. परंतु शासनाने या योजनेकडे दुर्लक्ष केलेले आहे. त्यामुळे 9 महिन्यापासून अनुदान न मिळाल्यामुळे केंद्र चालकावर केंद्र चालवण्यासाठी कर्जाचा बोजा झालेला आहे. सर्वच केंद्र चालक हे गरीब आहेत, त्यामुळे केंद्र चालकावर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे रोज 25,000 गरजूंना जेवण कसे द्यायचे हा मोठा प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या योजनेचे थकीत अनुदान येत्या 15 दिवसात देण्यात यावे, अन्यथा शिवसेनेच्या पद्धतीने आंदोलन करण्यात येईल, अशी माहिती शिवसेनेचे नगरसेवक किशोर कुमार यांनी आयोजित पत्रकार परिषदेतून दिली.
ग्रामीण मिळून जो विषय आहे हा जवळपास 17 ते 18 करोड हा अनुदान एक पेंडिंग हा विषय आहे. ते येत्या 15 दिवसात त्यांनी हे मागणी एक लोकांसाठी असल्यामुळे पक्षाच्या पलीकडे जाऊन गरजू लोकांसाठी आहे म्हणून सर्वच पक्षाच्या लोकांनी याच्यामध्ये पुढाकार घ्यावा. आम्हीच एवढ्या लोकांनी शहरामध्ये का बरं पुढाकार घ्यावा? सगळ्याच आजी माजी लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन चांगली योजना आहे ती चांगले म्हटलं पाहिजे. प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं आणि लोकप्रतिनिधीचं आपल्या शहराच्या लोकांप्रती, या गरजू लोकांप्रती, वयोवृद्धीप्रती सगळ्यांची जबाबदारी आहे आणि कर्तव्य आहे. म्हणून हे सगळ्यांनीच मागणी केली पाहिजे असं आमचं या ठिकाणी मत आहे. आम्ही जर मागणी केलीच आहे आणि येत्या 15 दिवसात जर ही मागणी पूर्ण नाही झाली तर आम्ही कार्यकर्ते म्हणून आपल्या शहराच्या या गरजू लोकांसाठी आम्ही रस्त्यावर उतरू. एवढंच नव्हे तर शिवसेनेच्या पद्धतीने, शिवसेना स्टाईलने उतरू आणि या शहरामध्ये ही योजना गरजू लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न करू.
वर्ष होतो आहे आणि जेव्हापासनं आम्हाला वाटते आहे की हे सर्व आम्ही एक एक करून एक एक जण बंद करण्याच्या मार्गावर लागलेले आहेत, तेव्हा आम्हाला असं वाटते की हे बंद न होता सर्व एकत्र येऊन या प्रकरणामध्ये आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटूच, आम्ही उपमुख्यमंत्र्यांनाही भेटू आणि या भेटल्यानंतर आम्हाला बरेचदा आम्ही भेटलो, नाही भेटलो असा प्रकार नाही, पण जेव्हा कलेक्टर आपल्याला अनुदान जेव्हा मागणी करेल शासनाकडे तेव्हा हे होऊ शकतं असं आम्हाला त्यांच्याकडनं बोललं जातं. म्हणजे इथे बनवा बनवी, फिरवा फिरवी हाही मार्ग आम्हाला दिसून आला. तर त्यामुळेच हा प्रकार न होता एकत्र येऊन आम्ही सर्व आंदोलन करण्याची जर वेळ आली ना तर प्रत्येक जण पक्षाकडे बघणार नाही आणि आंदोलन करण्याचा हा आमचा मानस राहील. समजा 15 दिवसाच्या आत आमचे पैसे आले नाही तर आम्ही खरोखरच रस्त्यावर उतरून.